नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा सप्त हिंद केसरी बकासूर सध्या तुफान फॉर्ममध्ये आहे. कारण बकासूरने आताच पार पडलेल्या तरडोली मैदान असू दे किंवा नेवरी मैदान असू दे, या दोन्ही मैदानामध्ये बकासूरने प्रथम क्रमांकाचा मान पटकावला आहे. तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका बकासूर आता नक्की कोणत्या मैदानात येणार, तसेच बकासूरचा पायरा नक्की कोणासोबत असणार, हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया बकासूर नक्की कोणत्या मैदानात येणार आहे, तसेच बकासूरचा पायरा नक्की कोणासोबत असणार आहे ते. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच एकोणीस मेला मोजे वाठार येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पाडणार आहे. मित्रांनो, या वाठार मैदानाची प्रवेश फी आहे हजार रुपये, तसेच प्रथम क्रमांकाचे पारितोषिक आहे एक लाख एक हजार एकशे अकरा रुपये, द्वितीय पंच्याहत्तर हजार एक रुपये, तृतीय पंचावन्न हजार एक रुपये, चतुर्थ पंचेचाळीस हजार एक रुपये, पंचम पस्तीस हजार एक रुपये, सहावं पंचवीस हजार आणि एक रुपये इतके असणार आहे. तसेच मित्रांनो, हे मैदान मोजे वाठार, तालुका कराड, जिल्हा सातारा इथे पार पाडणार आहे. मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह चित्रीकरण तुम्ही पी थ्री लाईव्हवरती पाहू शकता. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा पैरा हा आनंदप्पा रेठरे यांच्या शाहीरसोबत असणार आहे. तर मग मित्रांनो, बघूया बकासूर व शाहीर ही जोडी उद्याच्या वाठार मैदानामध्ये कशी पळते ते. तर मित्रांनो, बकासूरला व शाहीरला उद्याच्या वाठार मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया अशीच नवनवीन अपडेट घेऊन.